चिकनचे तर सगळेच प्रकार खाला, चिकन मसाला वगैरे. ही नवीन रेसिपी एकदा ट्राय करून बघा. एक बाउल मी चिकन घेतलेला आहे इकडे स्वच्छ धुवून वगैरे. त्यासाठी साहित्य घेतलं ओलं खोबरं, बारीक चिरलेला टमॅटो, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण कळ्या, आलं, जिरं. सगळ्यात अगोदर मी तव्यामध्ये तेल टाकून मिरच्या भाजून घेतल्या. त्यानंतर त्याचं वाटण मस्तपैकी करून घ्यायचं आपण भडभडीत. हिरवी मिरची, खोबरं हे जग आलं, लसूण वगैरे घालून जास्त बारीक गरज नाही. त्याच भांड्यामध्ये मी चिकनचं सुद्धा असं वाटण करून घेतलेलं आहे भडभडीत. इकडं पाहू शकता जास्त बारीक करायची काही गरज नाही किंवा दुकानातसुद्धा असं वाटण करून देतात भडभडीत कापून वगैरे. सगळ्यात अगोदर म्हणजे जो खिमा असतो तो सगळ्यात अगोदर तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं, जिरं टाकलं, तेजपत्ता टाकला, बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित टाकला. तो आरतू परतून घेतल्यानंतर जे आपण वाटण केलेलं होतं भडभडीत ते सुद्धा असं व्यवस्थित त्या तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. मग टाकला बारीक चिरलेला टमॅटो, तो सुद्धा असा मस्तपैकी तेलात परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे भडभडीत वाटण करून घेतलेलं चिकनचा खिमा तो तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेतला. पाणी काही घालण्याची गरज नाही. चवीप्रमाणे मीठ टाकलं. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर टाकली मी हळद आणि व्यवस्थित परतून घेतली. ही जर दहा मिनटं असं झाकून ठेवायचं, मग आपण सुटसुटीत ही भुर्जी दिसेल तुम्हाला. पाणी जरासुद्धा घालायची गरज नाही. पाणी घातलं तर ती चिकचिकी होऊ शकते. त्यामुळे इकडं लास्टपर्यंत व्हिडिओ बघू शकता की असं सुटसुटी झालेले आहे. तुम्हाला बघ कुठल्या पण भाकरीबरोबर खाऊ शकता आणि डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकता. चिकचिकी दिसत नाही. इकडे बघा सुटसुटीत कशी मस्त दिसते. तुम्हाला आवड आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.